श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा कथासार सायनदेवाचे प्राणसंकट टळले गणेशाय नमः नामधारक सिद्धाला म्हणाला हे योगीश्वरा श्रीगुरु सरस्वतींनी उद्रशूल ब्राह्मणाला व्याधीमुक्त केले त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा सिद्ध म्हणाला श्रीगुरूंनी सायनदेवाची सेवा स्वीकारली त्याचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले त्यांनी त्याला तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला सायंदेवाने त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाला गुरुदेव आपला महिमा अगाध आहे तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो त्यांना सद्गती प्राप्त होवो पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो आज त्याने मलाच माराव्याचे ठरविले आहे मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे मग आपले वचन खरे कसे होणार तेव्हा श्रीगुरूंनी आपला वर्दहस्त त्याच्या मस्तकी ठेवलावं म्हणाले सायनदेवा चिंता करू नकोस निश्चित होऊन त्या यवनाकडे जा तो तुला सन्मानाने परत पाठवील, तू परत येईपर्यंत मी येथेच थांबणार आहे तू माझा भक्त आहेस तुला पुत्रपौत्राधिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे श्रीगुरूंनी अभय दिले आणि सायनदेवाची काळजीच मिटली तो यवनाकडे गेला त्या यवनाच्या रूपाने आपल्या समोर साक्षात यमच उभा आहे असे त्याला वाटले यवनाने सायदेवाला पाहिले तो काय तो त्याला अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसला हा काय चमत्कार आहे हेच त्याला कळेना त्याची मती कुंठित झाली तोंडातून शब्द निघेना तो संतापाने अक्षरशः थरथरत होता त्याचे उग्र रूप पाहून सायनदेव भीतीने श्रीगुरूंचा धावा करू लागला त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली तो कसाबसा घरात गेला पलंगावर पडताच झोपी गेला तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्राघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करीत आहे असे दृश्य दिसले तो दचकून जागा झाला त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या तो घाबरला या ब्राह्मणाचा पात केल्यास आपलाही मृत्यू अट आहे हे त्याच्या लक्षात आले त्याने धावत जाऊन सायनदेवाचे पाय धरले तुम्हाला येथे कोणी बोलावले कृपा करून आपल्या घरी जा असे म्हणून त्याला वस्त्रे व आभूषणे देऊन निरोप दिला प्राणसंकट टळले होते सायंदेव श्रीगुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेला कृतज्ञतेने त्यांचे पाय धरले यवनाकडील वृत्तांत सांगताना त्याचे हृदय अक्षरश गलबलून गेले होते तो म्हणाला गुरुदेव आपण माझे रक्षण करते आहात आपल्या कृपेनेच मला जीवदान मिळाले आता तुमची सेवा हाच माझा धर्म मला बरोबर न्या तेव्हा श्रीगुरू म्हणाले सायनदेवा आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत पंधरा वर्षांनी परतून येऊ तेव्हा तुझ्या गावाजवळच राहू त्यावेळी तू मुलाबायांसह मला भेटायला ये आता तू घरीच राहा सुखाने संसार कर श्रीगुरूंनी सायनदेवाचे सांत्वन केले आणि त्याची समजूत घालून त्याला घरी पाठविले तेथून ते, ते तीर्थयात्रा करीत शिष्यासह वैजनाथ क्षेत्री गेले तेथे स्वतला कोठेही प्रकट न करता गुप्तपणे राहिले नामधारक म्हणाला महाराज श्रीगुरूंनी आपले अस्तित्व तेथे का प्रकट केले नाही त्यांच्या शिष्यांना त्यांनी कोठे पाठविले सिद्ध म्हणाला सांगतो श्रीगुरूंचे चरित्र अतिशय थोर आहे ते तुशांतपणे ऐक